बांगलादेश प्रकरणात सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक बंदचे आयोजन करण्यात आले होते. या बंदचे पडसाद नाशकात उमटले आहेत. सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला हिंसक वळण लागलेले असून नाशिकमध्ये दंगल सदृश्य वातावरण निर्माण झाले होते. दोन गटात हाणामारी झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र यात दोन डीएसपी आणि व काही पोलीस जखमी झाले असून या प्रकरणात आता पोलिसांनी जे दोष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. बांगलादेश प्रकरणात सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक बंदचे आयोजन करण्यात आले होते. या बंदचे पडसाद नाशकात उमटले आहेत. सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला हिंसक वळण लागलेले असून नाशिकमध्ये दंगल सदृश्य वातावरण निर्माण झाले होते. दोन गटात हाणामारी झाल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र यात दोन डीएसपी आणि व काही पोलीस जखमी झाले असून या प्रकरणात आता पोलिसांनी जे दोष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. नाशिक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, दोन गटात तणाव, परिस्थिती नियंत्रणात, दगडफेकीत पोलीस अधिकारी जखमी. बांगलादेशमधील हिंदूवर अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नाशिक भद्रकाली परिसरात दोन गट आमने सामने आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने तातडीने पावले उचलावीत यासाठी शुक्रवारी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासूनच नाशिक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नाशिक शहरासह नाशिक रोड परिसरातील बिटको पॉइंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, doctor Babasaheb Ambedkar road, Subhash road, Mahatma Gandhi road, Muktidham market, Masjid road, Vasco चौक पर्यंत परिसरातील दुकाने बंद होती. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही बंद होते. नाशिक रोड बस स्थानकात बस सेवा नसल्याने प्रवाशांचे हाल झाले. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतले. हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाल्याने तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले होते. आज अराजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावे या संदर्भात नाशिक जिल्हा येथील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांच्या एकजुटीने सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी संपूर्ण नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. अत्याचाराच्या विरोधात नाशिकला मोर्चा काढून दुकाने बंद करण्याचे आवाहन करण्यात येत होते. यावेळी नाशिक बंदला हिंसक वळण लागून दोन गटाने आमने सामने आले, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव बऱ्याच प्रमाणात निवळला. काही अतिउत्साही तरुणांनी बाईक रॅली काढली होती. त्यात दिलेल्या घोषणांनी वातावरण तापल्याचे समजते. युवकांच्या घोषणांमुळे भद्रकाली आणि दूध बाजार परिसरात अफवा पसरत असल्याने काही काळ तणाव होता. दुपारपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत असल्या तरी त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले होते. परंतु दुपारनंतर पुन्हा भद्रकाली परिसरात पिंपळ चौक, बडी दर्गा आदी ठिकाणी दगडफेक झाल्याने पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला. यावेळी दहा ते बारा गाड्यांची तोडफोड करण्यात आली. दगडफेकीत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले असून पोलिसांनी साक्षी मंदिर परिसरात लाठीचार्ज केला. जुने नाशिक परिसरातील बडी दर्गा परिसरात जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधूरचा वापर करण्यात आला. शहरात तणावपूर्ण शांतता असली परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.